Mahesh Landge गेल्या काही काळापासून आपण पाहिलं असेल तर हिंदुत्वाचा प्रखर चेहरा म्हणून समोर येत आहेत. ते हिंदुत्ववादी भूमिका अत्यंत मोठ्या म्हणजे अत्यंत प्रखरपणे मांडताना दिसत आहेत आणि त्या प्रखर हिंदुत्वाच्या भूमिकेचा कुठेतरी पिंपरी चिंचवड महापालिकेवरती परिणाम झालाय का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण का किती झालं तरी ह्या निवडणुका ह्या भाजपकडून हिंदुत्वावरती नेल्या जातात आणि त्याच हिंदुत्वावरती महेश लांडगे यांनी देखील ह्या निवडणुका पिंपरी चिंचवडमध्ये नेल्या आणि त्याचा फटका कुठेतरी आउटगोईंगचा फटका आणि जो नरेटिव्ह सेट केला होता भाजपने तो खोडून काढण्यात कुठेतरी अजित पवार कमी पडले असंच चित्र सध्या पाहायला मिळतंय.
निश्चितच एकतर महेश लांडगे हे सुरुवातीला राष्ट्रवादीकडून भाजपमध्ये आलेले किंवा मोठे झालेले नेते होते. तशा पद्धतीची ती टीका झाली, टिप्पण्या झाल्या. अगदी पिंपरी चिंचवडची निवडणूक ही आरेतीर तुरेवरती येऊन पोहोचली. म्हणजे अजितदादा आणि महेश लांडगे यांच्यामध्ये जे काय आरोप प्रत्यारोप होत होते हे सगळे आरेतुरेवरती येऊन पोहोचले. अजितदादांनी मोठा जोर लावला, परंतु कुठंतरी अजितदादाच्या मनात ही चीड होती का की काल परवा आपण ज्याला मोठं केलं तोच आपल्या आज विरोधात उभा राहतोय. दुसरीकडं विरोधी पक्षनेता जो राष्ट्रवादीकडनं विरोधी पक्षनेता राहिलेला राजू मिसाळ यांच्यासारखा नेता हा महेश लांडगे यांच्या मध्यस्थीनं तो भाजपमध्ये गेला. या सगळ्याचा कुठेतरी अजितदादाच्या मनात राग होता का?
निश्चितच, म्हणजे फक्त महेश लांडगेच नाही तर जे आता भाजपमध्ये जे काही नेते दिसत आहेत त्यातले सत्तर टक्के नेते हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून गेलेत असं म्हटलं तरी चालणार नाही. म्हणजे कारण का अजित पवारांची निर्विवाद सत्ता होती. मागच्या दोन हजार चौदाच्या जे सतराच्या ज्या निवडणुका झाल्या त्या सतराच्या निवडणुकांपूर्वी पिंपरी चिंचवड हे अजित पवारांचा बालेकिल्ला होता. अजित पवार जेवढं बारामतीवरती प्रेम करत होते तेवढंच पिंपरी चिंचवडवरती प्रेम करत होते. त्या ठिकाणी अजित पवारांचा खासदार असायचा, आमदारही तिथून अजित पवारांचे निवडून यायचे आणि महानगरपालिका देखील अजित पवारांच्या ताब्यात असायची. त्यामुळे जेवढे काही मोठे दिग्गज नेते होते ते सगळे अजित पवारांसोबत होते. मात्र दोन हजार सतरा साली या सगळ्या दिग्गज नेत्यांची मोठ ही भाजपने बांधली. यातले सगळे दिग्गज नेते हे भाजपने घेतले. त्यामुळे सध्या जरी पिंपरी चिंचवडमध्ये भाजप दिसली असली तरी ती भाजप ही ओरिजिनल भाजप कमी आणि अजित पवारांच्या आणि इतर पक्षातून भाजपमध्ये सहभागी झालेली किंवा भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेली भाजप त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे ज्या नेत्यांना अजित पवार यांनी घडवलं, ज्या नेत्यांना अजित पवारांनी तिकीट देऊन आमदार केलं, ज्या नेत्यांना अजित पवारांनी तिकीट देऊन नगरसेवक केलं, या सगळेच नेते सध्या अजित पवारांच्या विरोधात कुठेतरी त्या दंड ठोपटताना पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी अजित पवारांना याची खंत म्हणजे मनाला ह्या गोष्टी निश्चितच लागत असतील आणि तुम्ही सांगितलं तसं खंत तर नक्कीच असणार आहे त्या सगळ्या गोष्टींची.